नमस्कार मंडळी, आज मी पौष्टिक असे अप्पे बनवलेले आहेत. हे बघा किती छान जाळी आलेली आहे आणि खूप मस्त फुगलेले आहे ते. चला तर मग याची रेसिपी सांगते. मी त्यासाठी 3 वाटी कुपनचे तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पोहे आणि 1 चमचा हे मेथी दाणे घेतलेले आहेत. 3 वाटी तांदूळ असल्यानंतर त्याच्या अर्धा आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. मिक्स डाळीचं मी करत आहे. त्यासाठी मी मुगाची डाळी हिरव्या सालीची घेतलेली आहे. आता मी दुपारी 12 वाजता सगळं भिजायला टाकलं होतं आणि आता हे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि मी ते पूर्ण मिक्सरमध्ये काढत आहे. हे बघा, हे सकाळी असं मस्त फुगून आलेलं आहे ते पीठवरती आणि छान अशी जाळी पण आलेली आहे त्याला. हे बघा, खूप छान झालेलं आहे, खूप मस्त फुगलेलं आहे ते. आता हे सगळं मी एकत्र मिक्स करते व्यवस्थित. मी आता चटणी बनवणार आहे. चटणीसाठी मी खोबरं थोडं अर्ध्या तासासाठी मी भिजवून ठेवलं होतं पाण्यात आणि हे डाळवा घेतलेला आहे. आता हे अगोदर हे दोन्ही मिक्सरमधून काढून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी ही हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे लसणाची पेस्ट, लसूण जरी टाकला तरी चालेल. आता हे मिक्सरमधून काढलं, त्यात पाणी टाकून परत फिरवून घेतलं. हे बघा, असं पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी आता ते पातेल्यात काढलेलं आहे, त्याला मी वरून तडका देणार आहे. हे मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका देणार आहे. त्यात मिक्स करून घेते. मी तडका दिलेला आहे. आम्हाला थोडी चटणी पातळच लागते म्हणून मी ते पातळ केलेली आहे. हे त्यात 1 चमचा दही टाकलं. आता हे पूर्ण मिक्स करून व्यवस्थित मीठ वगैरे टाकून घेतलेले आहे. आता हे मी पीठ एका पातेल्यात बाजूला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हे टोमॅटो, कांदा आणि हे हिरव्या मिरचीचा ठेचा मी बनवला होता तो त्याच्यामध्ये मी टाकत आहे. ठेचा नसेल तर हिरवी मिरची बारीक कट करून पण टाकू शकतो. आणि हे मीठ आणि थोडंसं बेकिंग पावडर पण टाकलेलं आहे. हे आप्पे पात्र मी गॅसवरती ठेवलेलं आहे, त्याला तेल लावून घेते. सगळीकडे तेल लावून घ्यायचं आणि आता हे पीठ मी त्याच्यामध्ये टाकते. पूर्ण भरून घेतलेलं आहे. आता त्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. हे हिरवे मुगाची डाळीमुळे अजून त्याला टेस्ट छान आलेली आहे, मिक्स डाळी असल्यामुळे. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्ट झालेले आहेत. आम्हाला तर सर्वांना खूप आवडले. आता हे मी 5 मिनिटांनी उघडलेलं आहे आणि वरती त्याला तूप लावत आहे. तूप त्याच्याऐवजी तुम्ही बटर पण लावू शकता, लोणी पण लावू शकता किंवा तेल पण टाकू शकता. आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. आता हे सगळेला मी हे तूप लावत आहे.
आणि त्याला पलटून घेत आहे. वाव, किती छान भाजलेले आहेत बघा, खूप छान भाजलेत ते. आता या साईडनी परत त्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवते. हे बघा, खूप छान वाव मस्त झालेले आहेत. आणि तूप टाकल्यामुळे त्याची अजून टेस्ट पण अजून वाढलेली आहे. हे बघा, सगळे असे छान भाजलेले आहेत. आता मी हे बाजूला काढून घेते. हे बघा, चटणी पण आणि हे आप्पे पण खूप छान तुम्हाला काढून दाखवते. मस्त असं गरमागरम खूप मस्त जाळी आलेली आहे, टेस्ट पण झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you.